आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे समाज बांधवांचा छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा विभागीय मेळावा. छत्रपती संभाजीनगर येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरे कोळी यांचा मराठवाडा विभागीय मेळावा नुकताच संपन्न झाला. मेळाव्याला राज्याचे पणन मंत्री व अल्पसंख्याक विकास मंत्री तथा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासह मराठवाड्यातील प्रमुख आदिवासी कोळी समाज बांधवांची उपस्थिती होती. आदिवासी कोळी समाज बांधवांच्या वतीने पालकमंत्री यांचा सत्कार करण्यात आला. मेळाव्यासाठी सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त दिलीप जमादार, सिद्धेश्वर कोळी, बापू जगदे, व्यंकट मुदिराज, डी एन कोळी, युवा नेते अब्दुल समीर, फकीरराव इंगळे, राजाराम पाडळे, देवराज सपकाळ, विठ्ठलराव सपकाळ, अनिता मुदिराज, संगीता धोंगडे, प्राध्यापक भागवत जमादार, प्राध्यापक लक्ष्मीकांत सपकाळ, रमेश पिटलवार, बाळकृष्ण बंडेवाड, रेखगडेवाड, सखाराम बिराडे, कल्याण मोरे, माधव बुधवारे, पंढरीनाथ कोने, रेखगडेवाड, प्राध्यापक अरुण कोळी, आकाश पाडळे, ॲडव्होकेट सुनील सपकाळ, नटवर गवळे, नंदू पाडळे, भिका वाघ, रमेश बावस्कर, आनंदा इंगळे, किरण कोळी, लक्ष्मण सोनाने, मोतीराम दांडगे, साहेबराव दांडगे, सुखदेव सपकाळ, दत्तू सोनवणे, सुखदेव शेळके, पांडुरंग सपकाळ यांच्यासह मराठवाड्याच्या विविध भागातून आलेले समाजाचे पदाधिकारी, समाजबांधव यांची उपस्थिती होती. पाहूया या कार्यक्रमाचा काही भाग.
घेऊन तात्काळ आता तिसरी मीटिंग आपली. तुम्ही जे दहा लोक देतील, पन्नास शंभर लोक आणू नका. तिथे गोंधळ होतो, मी पाहिलं परवा असंच झालं, कोणी येऊ लागला, कोणी काही बोलू लागला, काही निर्णय झाला. तिकडच्या बाजूने असंच झालं. दोन्हीकडून ज्यावेळेस कुंडी होते त्यावेळेस तुमचे दहा तुम्ही निवडा, या मराठवाड्याचे दहा लोक तुम्ही निवडा, कोणते निवडायचे ते निवडा. मी नाही तर कमीत कमी माझा भाऊ पाहिजे, माझा भाऊ नाही तर कमीत कमी माझ्या विचाराचा पाहिजे. सर्व सर्व जाऊन काय करणार आहे? सर्व काही तुम्ही आमदार होणार नाही, खासदार होणार नाही, मुख्यमंत्री होणार नाही, परंतु समाजाच्या गळ्यामधला ताईत जरूर होणार. त्यांच्या मनामधल्या भावना ज्या आहेत ते मोजके अभ्यास करणाऱ्या लोकांनीच मानायला पाहिजे. तितक्या लोकांना पाच देऊ, तितक्या लोकांनाच बोलू आपण. पाच पन्नास शंभर लोक आले, कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं, निर्णय झाला नाही. आपण म्हणतो मीटिंग झाली, ती मिटिंगच झाली नाही. दोन्हीकडून फक्त चर्चा झाली, चर्चेमधून निर्णय निघतात. पण मोजके लोक तुमच्या समाजाचे तुम्ही ज्यांना ज्यांना शिक्कामोर्तब करून देतील त्यांची पाच बनवून मी आणि आमचे चौगुले साहेब आम्ही दोघंही जाऊ. अजून फार आमदार आहे, अजून फार लोक आहे तुमच्या पाठीशी आहे, पण काही लोकांना जातीचा धर्माचा थोडा बंधन आहे.
काही लोक इथून बोलतात, काही इथून बोलतात, पण तुम्ही डायरेक्ट बटन दाबून बोलणारे लोक आहेत. मला सर्वात मी फार जवळून, माझा वडिलोपार्जित आजोबा पंजोबापासून कोळी बांधवांचा संबंध आहे. आणि या पद्धतीने मी आपले विषय त्या ठिकाणी मांडू शकतो. इतके दस्तवेज आहे माझ्याकडं, इतके प्रूफ आहे, कमीत कमी शंभर पेजचे. मला आता एक गठ्ठा दिला काकांनी, तो असं दीडशे पेजचा आहे. तुम्ही तो माझा आहे, मी घेऊन जाणार. हे माझ्यासाठीच आहे. हे हे वाचल्यानंतर मी रात्रभर वाचले आणि मुख्यमंत्री महोदयाची आज रात्री कधी भेटणी झाली तर सकाळी जसे उठतील तसं आपला चोपडे साहेब, तुमचा कार्यक्रम कसा आहे मुंबईला? काय मुंबईला तुम्ही फार खतरनाक रसायन आहे, दिसतो असा, परंतु तुमच्या भावना मांडण्यामध्ये, तुमचे विषय मांडण्यामध्ये, या समाजाला न्याय देण्यामध्ये खरं म्हणजे छोटे छोटे जे समाज असतात त्यांना मदत करायला पाहिजे. त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, त्यांच्याही मुलांना चांगलं शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, चांगल्या नोकऱ्या मिळायला पाहिजे, चांगला उद्योग मिळाला पाहिजे, चांगला व्यवसाय करायला पाहिजे. हे सर्व फक्त कागदावर नको, तो अंमलबजावणी व्हायला पाहिजे. हे निश्चित माझी भावना राहील. मी पुढचा मला मुंबईला जाण्याची तुम्ही परवानगी देताल.
तुमच्या ज्या काही भावना आहेत, तुमच्या ज्या काही व्यथा आहेत, ते आमचे मित्र या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं सगळ्या व्यथा मांडलेल्या आहेत. कोणे सरांनी वारंवार माझ्याशी त्यांचा संपर्क असतो आणि मराठवाड्यातल्या विभागाची पहिली बैठक त्यांनी सुद्धा म्हणजे या आधीची बैठक एक उमरग्यासारख्या शहरात घेतली होती, त्याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्यानंतर मी सांगितलं होतं की मी थोड्याच दिवसात मुख्यमंत्री महोदयांकडे या संदर्भातली बैठक आयोजित करतो आणि तशी बैठकही आयोजित केली, पण गेल्यानंतर पुन्हा सांगितलं की बैठक पोस्टपोन झालेली आहे. पुन्हा मंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांशी संधान साधून सांगितलं, साहेब सगळे मराठवाड्यातले पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत आणि आपण जर आज नाही तर उद्या तरी बैठक याविषयी विनंती केली. सात तारखेला ती बैठक संपन्न झाली आणि त्या बैठकीत उपस्थित असलेल्या बऱ्याचशा मंडळींना कशा पद्धतीनं गोंधळ झाला ते, ते मी सांगणार नाही, पण भूमिका मांडत असताना एकच गोष्ट मांड सांगू इच्छितो मी. ज्या पद्धतीनं एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आम्ही मराठवाड्यातली लोक ही निजामाच्या राजवटीत असलेली लोक आहोत. नंतर स्वातंत्र्याच्या एक वर्ष एक महिना दोन दिवस आम्ही उशिरानं स्वातंत्र्यात आलो आणि त्या ठिकाणी निजामकालीन एकत्रित दप्तरी जरी नोंदी बघितल्या तर ते महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी अशा पद्धतीच्या नोंदी उपलब्ध असताना सुद्धा या ठिकाणी कोळी बांधवाला महादेव कोळी, मल्हार कोळी हे प्रमाणपत्र दिलं जात नाही आणि दिलं गेलं तरी त्याचं व्हेरिफिकेशन म्हणू आपण तेही केलं जात नाही. मंत्री महोदय साहेब, माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून सात तारखेला एक बैठक झाली, तिच्या आधी आमची बैठक झाली होती सहाला, तेव्हा एक ऑर्डिनन्स काढण्याचा प्रकार त्यांच्या माध्यमातून केला जाणार आहे. आता आपली चर्चा झाली आणि आपण ते थांबवाल आणि तेवढी धमक तुमच्यात आहे, मी यांना सांगायची गरज नाही. तुम्हारी आवाज सब गूंज उठी तो सब जग चुप होते हैं. त्या पद्धतीनं त्या ऑर्डिनन्स काढलं जाणार नाही याची दक्षता मंत्री महोदय घेतील, मीही माझ्या परीनं निश्चितपणानं घेईल. आपण बघतोय ज्या पद्धतीनं पिचड साहेबाला कोळी त्यांच्या टीशीवर असताना सुद्धा महादेव कोळीचे सगळे लाभ त्यांना मिळत गेले, गोरे साहेबांना त्या पद्धतीनं मिळत गेले. त्याच पद्धतीनं आम्ही जरी कोळी असलो तर महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरा कोळीचे जे लाभ आहेत तर विभागवाज न करता सर्वांना मराठवाड्यात, महाराष्ट्रात राहणाऱ्यांना, मराठवाडा वेगळा, पश्चिम महाराष्ट्र वेगळा असं न करता या कोळी बांधवांना या जातीचे दाखले भविष्यकाळात दिले जावे. ज्यांच्या पालकाकडं महादेव कोळी, मल मल्हार कोळी असे प्रमाणपत्र आहे त्यांच्या पाल्यांना सुद्धा ते प्रमाणपत्र दिलं जा जायला पाहिजे. ज्यांच्याकडं कास्ट व्हेरिफिकेशन झाल्याची नोंद असताना सुद्धा त्यांच्या विद्यार्थ्या त्याच्या पाल्याला मिळत नाही, तर असं न होता ते रिजेक्शन करायला सुद्धा पैसे घेतले जातात, हे मोठी खंताची बाब आहे. आणि नंतर मग त्या माणसाला कोर्टात जावं लागतं, कोर्टातून न्याय मिळून त्यांना ते सर्टिफिकेट मिळाले, याचे दाखले सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून मी एवढंच सांगू इच्छितो, माझ्यानंतर तुम्हाला मंत्री महोदय मार्गदर्शन करणार आहे. मी सदैव तुमच्या सोबत आहे, पर्यायानं एक पाऊल तुमच्या पुढे राहून तुमची काम करेन एवढं आश्वासित करतो. या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आम्ही शिकलेले आहोत, आता संघटित झालेले आहोत आणि आता संघर्ष करणं आम्हाला राहिलेला आहे. तेव्हा या संघर्षाच्या माध्यमातून निश्चितपणानं आपण हे भविष्यकाळात सगळे दाखले मिळवल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, एवढी शपथ या माध्यमातून घेऊया. आणि
सत्तार साहेब आणि ज्यांनी आमची बाजू कालच्या सहा तारखेच्या बैठकीमध्ये पूर्ण मराठवाड्याची बाजू लावून धरली असे आमचे उमरग्याचे आमदार ज्ञानराज चौगुले साहेब आणि मराठवाड्यातून आलेले महादेव कोळी मल्हार कोळी जमातीचे सर्व सर्व संघटनांचे पदाधिकारी आणि माझ्या येथे जमलेल्या बालाघाट आणि अजिंठा डोंगर रांगातील शूर शूर माझ्या कोळी महादेव कोळी मल्हार बंधू भगिनींनो, आपण ओरिजिनल आहोत. कोणी काही म्हणलं तरी आपला ओरिजिनल आहोत. आपला डीएनए तपासावं शासनाने, कारण एकोणीसशे छत्तीस पासूनचे सगळे पुरावे जर आपण पाहिले तर ह्या मराठवाड्याच्या बालाघाट अजिंठा डोंगर रांगामध्ये फक्त महादेव कोळी आणि मल्हार कोळी ह्या दोनच जमाती राहतात, एवढे स्पष्ट पुरावे आहेत. साहेब, कोणी बी उभा राहू दे आमच्या समोर, त्यानं न्यायानं आमच्यासमोर बाजू मांडावी. कारण सहा नऊ एकोणीसशे पन्नास ला संविधानानं पहिली अनुसूचित जाती जमातीची यादी जाहीर केली, त्यामध्ये महादेव कोळी मल्हार कोळी आलेला आहे. आणि त्याच्या अगोदर इथं संविधान नाहीये, आम्हाला स्वातंत्र्य नाहीये. त्या काळामध्ये जे जे संशोधन झालेलं आहे, जे लिखाण झालेलं आहे, ते लिखाण ओरिजिनल लिखाण आहे. कारण ज्या व्यक्तीने हे लिखाण केलं त्याचा कुठलाही वेस्ट इंटरेस्ट नव्हता, त्याचा मतलब नव्हता. आणि त्यांनी स्पष्ट लिहिलंय की हैदराबाद राज्यामध्ये हैदराबाद राज्यामध्ये फक्त महादेव कोळी आणि मल्हार कोळीच आहेत. भलेही त्याच्या नोंदी कोळी असतील, भलेही त्याच्या नोंदी कोळी असतील, पण तो एकतर महादेव आहे किंवा मल्हार कोळी आहे. महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळालंय, भारताला स्वातंत्र्य मिळालंय आणि समान कायदा लागू झालाय. साहेब, पश्चिम महाराष्ट्रातले लोक ज्यांनी शेड्यूल एरिया शेड्यूल एरिया म्हणून नाचत आहेत आणि त्यांना कोळी नोंदीवरून जर वैधता प्रमाणपत्र मिळत असेल तर आम्हाला का मिळत नाही, हा आमचा सवाल आहे. कारण या देशामध्ये समान न्यायाचं तत्व लागू झालंय, इक्वॅलिटी बिफोर लॉ. तुम्ही कायद्यासमोर सगळे समान आहात. गोविंद घारेंची नोंद कोळी आहे, मधुकर पिचडची नोंद कोळी आहे, त्यांना बोलू नका दादा, ऐका ना, त्यांची नोंद कोळी आहे तर त्यांच्याच समान न्यायानं आम्हाला सुद्धा महादेव कोळीचं मल्हार कोळीचं प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. आणि याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये सात चार दोन हजार पाच रोजी प्रश्न क्रमांक सतरा झिरो आठ हा प्रश्न विचारला गेला होता स्वर्गीय अनंत तरे साहेबांनी की मधुकर पिचड गोविंद घारे साहेब यांचे निकष संपूर्ण राज्यातील महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला लागू करणार का? तर त्यावेळेस हे आता असलेले सध्याचे कॅबिनेट मंत्री आदिवासी मंत्री विजयकुमार गावित साहेब हेच मंत्री होते. त्यांनी सभागृहाला वचन दिलंय, सभागृहामध्ये खोटं बोलत नाही, त्याचं कायद्यात रूपांतर होत आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी होय म्हटलेलं आहे. आमचं म्हणणं आमचं म्हणणं हेच आहे की त्यांनी सभागृहाला ते वचन दिलंय की मधुकर पिचड गोविंद घारे यांचे निकष लागू करणार आहेत. दोन हजार पाच ते दोन हजार चोवीस एकोणीस वर्ष झालं साहेब, आता तुम्हाला एवढी संधी आहे की तुमच्याच काळात तुम्ही सभा, हे माझ्यापाशी कागद आहे तारांकित प्रश्नाचा, तो सोबत सोबत आहे, पाहिजे तर मी देतो, तर तर तो प्रश्न त्यांना विचारावा. दुसरी गोष्ट साहेब, आमच्या आमची प्रकरणं अवैध होतात त्याचं कारण असं आहे की आमच्या आजोबा पंजोबांच्या नोंदी कोळी होतात. गोविंद गारेंची, मधुकर पिचड साहेबांची त्यांच्या तहसीलमधली जन्मनोंद त्यांची कोळी आहे, मग आमची नोंद कोळी आहे. मग गोविंद गारेंनी जर खुलासा दिला ही नोंदी करणारी यंत्रणा ही जर बाहेरची आहे, त्यांचं आणि आमच्या नोंदीचा कुठलाही सोयीसुतक नाही, त्यांना काय घेणं देणं होतं? त्यांचा खुलासा जर मान्य केला जात असेल तर मराठवाड्यातल्या महादेव कोळी मल्हार कोळी बांधवांचा खुलासा का मान्य होऊ नये? त्यांचा जर खरा असेल शपथपत्रावर दिलेला त्यांचा खुलासा, तर तसा आमचा सुद्धा खुलासा घ्यावा आणि त्या आधारावर आमचं सुद्धा मान्य मान्य करावं, अशा प्रकारचं आमचं म्हणणं आहे. साहेब, कालच्या सहा तारखेच्या बैठकीमध्ये आपल्या मराठवाड्यातील चार पाच आमदार महोदयांनी आमची बाजू लावून धरली, नसतं आमचं पुरतं वस्त्र वस्त्रहरण झालं असतं. आणि सत्तार साहेब, तुम्ही जर पाच मिनिटं जरी अगोदर अगोदर आले असते तर मिटिंगचा विषय कदाचित वेगळं बरं हे झाला असता आणि प्रश्न कदाचित मार्गी झाला असता. साहेबाला यायला पाच मिनिट वेळ झाला, पण तरी पण आमचे ज्ञानराज चौगुले साहेब, तुषार राठोड साहेब, राजेश पवार साहेब आणि खानदेशातली काही आमदार मंडळींनी आपली बाजू चांगली लावून धरली. मित्र, तुम्हाला एक म्हणायचं मला की तुम्ही स्वतःला कोळी म्हणून घेऊ नका. कोळी म्हणून घेतल्याने कालची बैठक बारगळली, कालची बैठक बारगळली, त्यांनी शब्दाला पकडलं, आयुक्त भारुडांनी कोळी शब्दाला पकडलं. तुम्ही स्वतःला जर महादेव कोळी म्हणून घेतला असतं, मल्हार कोळी म्हणून घेतला असतं तर त्याच्या त्याची दातखिळी बसली असती. तर ही चुका करू नका. दुसरी गोष्ट साहेब, हरदास कमिटी स्थापन झाली होती. हरदास कमिटीचा स्पष्ट विषय होता, महादेव कोळी राज्यातल्या महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला, विस्तारित क्षेत्रातल्या महादेव कोळी मल्हार कोळी जमातीला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळण्यात येणाऱ्या अडचणीवर उपाय सुचवायचा होता. पण विषय होता उपाय सुचवायचा आणि त्यांनी काम केलं कोणाच्या बाजूनं? जात पडताळणी समितीच्या बाजूनं. अरे विषय कुठं आहे? न्यायमूर्ती आहे, न्यायमूर्ती. आणि तुम्हाला सांगितलंय काम काय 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 काम केलं तुम्ही. आमच्या समाजाचे दोन प्रतिनिधी होते, त्यांनी त्यांची बाजू मांडली. ॲडव्होकेट सतीश तळेकर होते, त्यांनी त्याची त्यांची बाजू मांडली. त्या तिघांचा एक अहवाल दिला, तो अहवाल त्यांनी बाजूला ठेवून दिला, स्वतंत्र अहवाल. अरे याला काय अर्थ आहे? हे तर सगळं षडयंत्र दिसतंय आम्हाला लागला. तो स्वतंत्र अहवाल तुम्ही म्हणून त्याच्या शिफारशीमध्ये तशी एकही शिफारस घेतली नाही. मी त्या हरदास कमिटीच्या बैठकीला होतो, बंडेवाड सर साहेब होते, त्यांनी सुद्धा प्रश्न मांडला होता, पण त्यांनी तो एकही त्याच्यामध्ये शिफारस घेतली नाही. त्या ठिकाणी सुद्धा आपला कांड केला. साहेब, यांना आम्ही विचारलंय की महाराष्ट्रातल्या महादेव कोळी मल्हार कोळी जमातीच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे काय संशोधन आहे? मराठवाड्याचं मी विचारलंय, राज्याचं मी विचारलंय, त्यांनी काय दिले? दीड पाणी अहवाल दिलाय, दीड पाणी. अरे हे काय संशोधन आहे का? दीड पाणी अहवाल संशोधन आहे? लाज वाटायला पाहिजे. टी आर पी एल एकोणीसशे बासष्ट पासून स्थापन झाले, एकोणीसशे बासष्ट पासून स्थापन झाले आणि महादेव कोळीचा दीड पाणी अहवाल अख्ख्या महाराष्ट्राचा मराठवाड्याला तेच दिलाय.
तुमच्याकडे संशोधन नाहीये, मग तुम्हाला एखादा शासनाचा जी आर असेल तो जी आर विरोधातला तुम्हाला फॉलो करता येतो. तीस दहा दोन हजार अठराला एक जी आर निघालाय साहेब, तीस दहा दोन हजार अठराला. तुमच्याकडे संशोधन नाहीये तर त्या संशोधनामध्ये तुम्हाला जुने प्राचीन संदर्भ ग्रंथ वापरायचे होते. तीस दहा दोन हजार अठराला त्याच्यामध्ये सांगितलं होतं जात पडताळणी समितीतील अधिकाऱ्यांच्या कर्तव्य आणि जबाबदाऱ्या त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय. तर एखाद्या जमातीचं प्रकरण निकाली काढताना त्या जमातीच्या बाबतीमध्ये प्राचीन दुर्मिळ संदर्भ ग्रंथ हे तुम्ही त्याच्यामध्ये वापरावे आणि ते प्रकरण निकाली काढावं. आमच्याकडे रमू जोशीचं हैदराबादचे लोक आहे, सय्यद सिराज उल हसनचं जो जे हायकोर्टाचे जज होते त्यांचं कास्ट अँड ट्राईब्स पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये आमच्या कोळ्याबद्दलच लिहिले साहेब, अठ्ठ्याण्णव जातीबद्दल लिहिले, अठ्ठ्याण्णव जातीबद्दल. आणि हा हायकोर्टाचा निजाम राज्याचा जज होता सय्यद सिराज उल हसन, तो काय आमचा नातलग नव्हता, सोयरा नव्हता. आणि त्यांनी ते स्पष्ट लिहिलंय की ह्या हैदराबाद राज्यामध्ये फक्त महादेव कोळी आणि मल्हार कोळीच आहे, परंतु त्यांनी त्या जी आर ला सुद्धा गुंडाळून ठेवलंय. आमच्या अनेक बांधवांनी जात पडताळणी समितीकडे सगळा तो कागदपत्रांचा जुना पुराव्यांचा बंच दिला, पण त्यांच्यावर असं प्रेशर आहे की ते काही करू शकत नाही. आमचं म्हणणं साहेब, तुम्ही आमच्या आता आमचं पूर्ण वस्त्र हरण होत आहे, तुम्हाला श्रीकृष्णाची भूमिका बजावावी लागेल तरच आम्हाला आम्ही वाचू, नाही तर नाही आहे. कारण आता काय झालंय, आमच्या वैधता दोन हजार अकरा पासून बंद केल्या, बंद केलेल्या बंद तर बंद आहेच आहेत, पण जुन्या दिलेल्या वैधता सुद्धा रिओपन करून आम्हाला ते संपवण्याचं षडयंत्र. आणि हे मुख्यमंत्र्यांना यांनी वेगळं बोंडच नाव दिलं, जात पडताळणी सुधारणा अधिनियम विधेयक म्हणून नाव दिलं. ही काय सुधारणा आहे का? दिलेलं तुम्ही तुम्ही काढून घेताय, हा कुठला न्याय आहे? कुठला न्याय आहे? अरे तुम्हाला आम्हाला द्यायचं नसेल तर तुम्हाला आम्हाला गोळ्या घालून मारा, परंतु एवढा अन्याय ह्या महाराष्ट्रामध्ये अजिबात सहन होणार नाही. आणि शिंदे साहेब फक्त हे करू शकतात. साहेब, भाजपवर बऱ्याच लोकांचा खूप राग आहे, बोलून दाखवतो मी, कारण का की आम्हाला चौदा पासून घेता का जाता म्हणून आम्हाला सत्तेमध्ये बसले आणि एकही प्रश्न सोडवला नाहीये. आता शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक आशा आहे की आणि मराठवाड्यातले आमचे शेहेचाळीस आमदार आहेत साहेब, प्रत्येक मतदारसंघामध्ये आदिवासी महादेव कोळी मल्हार कोळी समाज आहे, आपण याच्यामध्ये लक्ष घालावं, नाही तर निश्चितपणाने याची झळ मात्र बसल्याशिवाय राहणार नाही, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आमच्या ज्या कोळी नोंदी झालेल्या आहेत त्या कोळी नोंदी त्या त्या वेळेसच्या जनगणना आयोगाच्या आदेशानुसार झालेल्या आहेत, त्याच्या बाबतीमध्ये आमचं शपथपत्र घ्या, काय घ्यायचं ते घ्या, परंतु कोळी नोंदीवरून आमचं प्रमाणपत्र अवैध ठरू नका. कोळी ही जनरिक टर्म आहे, अशा बाबतीचं एखादं परिपत्रक काढता आलं तर आम्ही या संकटातून सही सलामत सुटूया. आणि दुसरी विनंती आहे, आता जे काल परवा सात तारखेला जे मंत्रिमंडळामध्ये बैठक झालं, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आमचा प्रश्न सुटवा न सुटो ते विधेयक स्थगित करा, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. तरच हा मराठवाड्यातला महादेव कोळी मल्हार कोळी समाज वाचेल, नसता हा मेल्यागत जमा आहे, अशी मी तुम्हाला सगळ्या मराठवाड्यातील महादेव कोळी मल्हार कोळी समाज बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि एक दोन मिनिटं लांबले असतील तर त्याबद्दल क्षमा मागतो आणि थांबतो. आ, जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर
निर्णय घेतलाय त्याची पुढची कारवाई तात्काळ थांबवावी. जात पडताळणी समितीवर जे आदिवासीचे बारा जमातीचे जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ हटवावं. पिढीजात औरंगाबादच्या जात पडताळणी समितीमध्ये पाटील वकील ठेवलाय गाड्या करायला आमच्या विरोधात, त्याला पॅनलवरून हटवावं. कारण सर्व महाराष्ट्रामधून अपेक्षा घेतलेले निर्णय तात्काळ रद्द झाले पाहिजे, ही माफक अपेक्षा आहे. आपल्याकडं मन आहे, भीक नको पण कुत्रा हवं. आता आम्हाला अपेक्षा अशी आहे, न्यायाची अपेक्षा शिंदेशाही सरकारकडून आम्हाला आहेच, पण आता आम्ही या स्टेजला आलो, न्याय नको पण अन्याय तर तुम्ही थांबवा. न्यायालय रात्री चालतंय आणि सगळी प्रक्रिया आचारसंहिता लागण्यापूर्वी करा. भले माझं वैयक्तिक प्रेम तुमच्यावर असेल, पण या महाराष्ट्रातील विस्तारित क्षेत्रातील अधिकृत नोंदणी असलेला पासष्ट लाख अनुसूचित जमातीचा मतदार हा सत्ताधाऱ्याच्या सोबत मुळीच राहणार नाही, हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि यासाठी कारण मंत्रिमंडळाची बैठक कधी रात्री होतात, निर्णय घेतात, पहाटे शपथविधी होतोय, आपल्या हातात आमच्यासाठी तरी एक महिना, आणि या कालावधीमध्ये आम्हाला न्याय तर दिलाच तर तुम्हाला टोक डोक्यावर घेऊ, ताईत म्हणून तुमचा मंगळसूत्रासारखा फोटो तुमचा आमच्या गळ्यात घालू, कायम तुमच्या सोबत राहू. हे मराठवाड्यातील कोळी महादेव आणि मल्हार कोळी बांधवांच्या वतीने आपल्याला शब्द देतो. आणि वेगळा अभ्यास मी तुम्हाला सांगितलेलाच नाही, भविष्यात काय होणार आहे हे सांगितलेलं आहे. याकडे आपण लक्ष द्यावं, द्याल आणि कायम आपण गुलाल. विधानसभा आणि विधान परिषदेचे आमदार मराठवाड्यामधले पन्नासच्या पुढे आणि सत्ताधारी कुठलाही पक्ष असो, या चाळीस वर्षात चाळीस वर्षापूर्वी देवराव सपकाळ यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही कामाला सुरुवात केली. हरिभाऊ बागडे असताना त्यांनी मेळावा आपलं अधिवेशन घेतलं होतं शिलोला, माझ्याकडे कॅसेट आहे, पेनड्राईव्हमध्ये पाठवतो. ॲडव्होकेट गोविंदराव चौधरी त्यावेळी होते. मग जर मराठवाड्यामधले विधानसभा आणि विधान परिषदेमधले हे चार खासदार आणि पंचवीस आमदारला घाबरत असतील तर हे मराठवाड्यामधले किमान पन्नास आमदार आमच्यासाठी मुख्यमंत्र्याकडे जाऊन न्याय देणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. आणि त्याच कामाला आता आम्ही सुरुवात केलेली आहे. मराठवाड्यामधून जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आत्ता असलेल्या आमदाराला पुन्हा गुलाल लागणार नाही, एवढाच समाज अन्यायग्रस्त समाजाच्या बाबतीत वतीनं आश्वासित करतो.
गावदर्शन लाईव्ह प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.